नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देणाऱ्या देण्याच्या उद्देशाने अवर्षप्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यातील मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबविण्यात येत आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्थिकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरिता अनुदान वितरित करण्यात येत आहे. कृषी आयु आयुक्तालयाकडून प्राप्त मा प्राप्त मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन घटकाकरिता एकशे चाळीस कोटी व वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता वीस कोटी असा एकूण एकशे साठ कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या वि विचारधारणेत होती. तर ही सन दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता एकूण एकशे साठ कोटी रुपये निधी आयुक्त यांना अर्थसंकल्पनीय वितरण प्रणालीमध्ये वितरित करण्यात येत आहे. तर योजनेअंतर्गत घटक निहाय वितरण पुढीलप्रमाणे बघू. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत एकूण मंजूर झालेले घटक आणि वितरित झालेला निधी बघू. अ आहे सूक्ष्म सिंचन म्हणजेच राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पीक घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान आहे. एकशे चाळीस कोटी रुपये निधी वितरित केलेला आहे याच्यासाठी. आणि ब आहे वैयक्तिक शेततळ्यासाठी वीस कोटी रुपये निधी वितरित केलेला आहे. असा एकूण एकशे साठ कोटी रुपये निधी वितरित केलेला आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड व अनुदान मजुरीची मंजुरीची कार्यवाही महाडीबीटी प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे आणि ला लाभार्थ्याच्या आधार संलग्न म्हणजेच आधार लिंक असलेल्या बँकेला अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा केली जाणार आहे. तुमच्या खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.